हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Unemployment. Unemploymentचा मराठीत अर्थ बेरोजगारी, बेकारी किंवा बेकारांची संख्या होत आहे. Unemploymentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The level of unemployment is rising. दुसरा वाक्य आहे, Unemployment is a major cause of poverty. तिसरा वाक्य आहे, There is no simple remedy for unemployment. चौथा वाक्य आहे, Unemployment and inflation are interrelated. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.